दारणा धरणातून अखेरीस पाण्याचा विसर्ग, विरोध टाळण्यासाठी पहाटेच पाण्याचा विसर्ग. अजित पवारांचा मंत्रिमंडळातील प्रवेश लांबणीवर, सिंचन घोटाळ्याच्या न्यायालयीन चौकशीची शक्यता. अमेरिका आणि इस्रायलचा विरोध डावलून पॅलेस्टाईनचा संयुक्त राष्ट्रांच्या यादीत सार्वभौम राष्ट्राचा दर्जा. प्रकृती अस्वास्थ्यामुळे अभिनेत्री मनीषा कोयराला जसलोक रुग्णालयात दाखल. आता batmya विस्तारानं. मराठवाड्यासाठी दारणा धरणातून अखेरीस पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध टाळण्यासाठी धरण प्रशासनाने भल्या पहाटे तीन टीएमसी पाण्याचा विसर्ग सुरू केला. दारणा धरणातून खरं तर कालच पाणी सोडण्यात येणार होतं, मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग लांबणीवर टाकण्यात आला होता. सिंचन घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, त्यामुळे अजित पवारांचा मंत्रिमंडळ प्रवेश लांबणीवर पडलाय. सिंचनाची श्वेतपत्रिका अखेरीस काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आली. मात्र सिंचन घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी होणार असल्यानं अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने अटर्नी जनरल गुलाम वाहनवटी यांना मदत करण्याचे निर्देश दिले आहेत. अलीकडे ठाणे जिल्ह्यातील पालघर पोलिसांनी सोशल नेटवर्किंगवर टाकण्यात आलेल्या कथित पोस्ट संदर्भात झालेल्या अटकेची दखल घेत हे निर्देश दिले आहेत. बॉलिवूडची अभिनेत्री मनीषा कोयराला हिला काल मुंबईतील जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर अडवाणी यांच्या देखरेखीखाली मनीषावर उपचार सुरू आहेत. मनीषा कोयरालाच्या काही मेडिकल टेस्ट सुद्धा करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. अमेरिका आणि इस्रायलचा विरोध असताना सुद्धा पॅलेस्टाईनला संयुक्त राष्ट्रांच्या यादीत सार्वभौम राष्ट्राचा दर्जा देण्यात आलाय. संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण समितीने हा निर्णय घेतलाय. यावेळी करण्यात आलेल्या मतदानामध्ये एकशे अडतीस देशांनी प्रस्तावाच्या बाजूने मतदान केलं. यामध्ये भारताचा सुद्धा समावेश होता. तर इस्रायल आणि अमेरिकेसह नऊ देशांनी या प्रस्तावाचा विरोध केलाय. एक्केचाळीस देशांनी मतदानात भाग घेतला नाही. या ठरावामुळे पॅलेस्टाईनचा दर्जा स्वतंत्र प्रदेशावरून असदस्यीय राष्ट्र असा होणार आहे.